स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार साळुंके साहेब यांनी दोन वर्षामध्ये खूप प्रेम दिलं, तालुक्यातील जनतेने प्रेम दिलं आणि कल्चरच असं आहे. आबांनी आता सांगितलं की काकींनी जे आपल्याला संस्कार केलेले आहेत त्यानुसार आपण साहेबांना बोलून इथं सत्कार केलेला आहे. खरोखरच मी ज्या ज्या वेळेला जवळ आणि परिसरात आलो त्यावेळेला हमखास एक तरी व्यक्तीने काकीची आठवण आमच्याजवळ काढलेली आहे. आणि मला एक सांगायला खूप आवडेल की एवढ्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आणि इतकं व्यस्त शेड्यूल असताना सुद्धा काकींच्या शेवटच्या दिवसामध्ये आबांनी अगदी तिथं बसून सगळी कामं सोडून जी सेवा केली त्याला खरोखरच तोड नाहीये. आणि आबांच्या प्रगतीचं मला तेच गमक वाटतं की इतकी मातृभक्ती आणि मातृसेवा आहे, त्यामुळेच त्यांचं यशाची कमान चढती आहे. निश्चितच आपण पुढच्या नव्या भूमिकेमध्ये आबांना पाहायला मला खूप आवडेल आणि माझ्या त्यांना त्याकरता खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आबांच्या स्वभावाचा एक पैलू मला आवडला, गुळगुळीत आणि गोड गोड बोलणं आणि वेळ मारून नेणं असे त्यांच्या स्वभावात नाही. जे काय आहे ते तडक फडक. आमचं एखादं पटलं नाही तरी पण सांगणार, साहेब हे तुमच्या माणसाने अशी चूक केली किंवा अशा ह्याच्या तुमच्याकडून अशी चूक झाली, आम्हाला असं असं अपेक्षित होतं. नंतर मग आम्ही पण त्याचं अनालिसिस केल्यानंतर लक्षात यायचं की होय त्यांनी बोललेलं आहे ते खरं आहे आणि आपण त्याच्यामध्ये करेक्शन केली पाहिजे. हे इतकं तडक फडक बोलून आणि कधी एखाद्या वेळेला एखाद्या माणसाला त्याबद्दल हे वाटू शकतं, वाईट वाटू शकतं किंवा त्याला नाराजी होऊ शकते, परंतु त्याचा विचार न करता जे सत्य आहे ते खरं आहे ते सांगून मोकळे होणार ते. आणि ज्या खऱ्या करताच त्यांनी आतापर्यंत मला फोन केलेला कधी पण. आणि साहजिक आहे, आम्ही दोन वर्ष राहतो, दोन वर्षानंतर बदली होती आमची, परंतु लोकप्रतिनिधी आयुष्य पूर्ण गेलेलं असते, पिढ्या घडलेल्या असतात त्यांच्याकडनं आणि आमच्यापेक्षा त्यांच्यावर विश्वास असणं लोकांचं साहजिक असतं. लोक बऱ्याच वेळेला त्यांच्याकडे तक्रार घेऊन येतात आणि मग आमचीही जबाबदारी अशी बनते की पोलीस अधिकारी म्हणून किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून की त्या लोकांचं ऐकून घ्यायला पाहिजे आणि ते सॉल्व्ह कसं करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला. आम्हाला त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, त्यांच्या पोझिशनचा सातत्याने फायदाच झालेला आहे. सकारात्मक पोलीस प्रशासन करण्याकरता त्यांनी खूप चांगली मदत केलेली आहे आम्हाला. पंचक्रोशीतला खरोखरच म्हणजे तालुकाच खूप चांगला आहे, सुसंस्कृत तालुका आहे, जडणघडण तशीच झालेली आहे. आणि आताच्या पिढीमध्ये किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये जसं चित्र आहे तसं चित्र आपल्या तालुक्यामध्ये नाही आहे. राजकीय अभिनिवेशन कुठलंही काम सांगितलं जात नाही आणि जिनाईन काम सांगितलं गेलं आणि आम्ही ते करायचा प्रयत्न केला.
काही उणिवा तुट्या राहिल्या असतील तर ते आमचा कमीपणा आहे आणि जे काही चांगलं काम झालेलं असेल ती येथल्या जनतेचं एक संचित आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तसा आम्ही प्रयत्न केलेला आहे. निश्चितच मला पुन्हा आपल्याकडे यायला आवडेल आणि आबांकडे मी तसा हट्टही करेल निश्चितच पुढच्या काळामध्ये. आता फक्त प्रमोशन झाले ते स्वीकारणं आणि तो टेन्युअर पूर्ण करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सोबत काम करण्याची, आपल्या सेवेची संधी मिळावी अशीच ईश्वरचरणी, पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. आणि आपण जो हृदय सत्कार आज केलात आणि इतकं प्रेम लावलं दोन वर्षापासून आजपर्यंत, हे असंच कायम टिकून राहावं, असंच प्रेम वृद्धिंगत व्हावं हीच पुन्हा एकदा पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.